तालुक्यात मळेगाव बिरुदेव मधने माझं नाव आहे. मी पट्टणकडोलीच्या वारीला या बिरदेवाच्या नवसाचाच आहे. खानुबाबा नारायण देसाई ह्या खानुबाबापासून, ह्या भंडारापासून माझा जन्म झाला. बाबू देवकते इर्ल्याचे राहणार. ह्या भाविकानं आमच्या वडिलाला ह्या ठिकाणी घेऊन आले आणि या नारायण खानू देसाईच्या हातचा, खानुबाबाच्या हातचा भंडारा दिला आणि आमचा जन्म झाला. आमचा जन्म झाला मळेगावाला. इर्ल्याची वारी वैशाखी पौर्णिमेला प्रत्येक जातो मी इर्ल्याच्या वारीला, इसरत नाही बाबू मामाच्या शब्दाला. म्हणून हे अंजनगावचे महाराज जे आहेत, ही चांद सूर्य निर्मिता जेव्हा झाला तेव्हापासून जी मानकरी आहेत ते आतापर्यंत त्यांनी रेकॉर्ड चालवित आलेले आहेत. ही मुखाच्या जिभीनं, हृदयाच्या पुस्तकानं, जिभीच्या पेनानं, आत्मेच्या ज्ञानानं ही जी काय भाकणूक करतात, एक वर्षाची भाकणूक पुढं सत्य ठरली जाते. ही माझ्या फरंड्या बाबाचा नियम आहे. ठोल बिरदेवाचं. बिरुदेव मधने माझं नाव आहे. बार्शी तालुक्यात माझं गाव आहे. बार्शी तालुक्यात माझं मळे गाव आहे. माझ्या गावाला नंगीबुवा देव आहे. नंगीबुवा सरदार नांदयशी बाहिर, मराठी शाळा समोर, जवळ लक्ष्मीचं देवळ, तळा आहे जवळ, गंगा आहे निर्मळ, गोपीनाथचं मंदिर, ज्योतिबाचा आधार, ज्योतिबाचं मंदिर त्याला भोलनाथाचा शेजार, भोलनाथाचं मंदिर त्याला बालकृष्णाचा आधार, बालकृष्णाचं मंदिर त्याला मारुतीचा शेजार, चिंच आणि पिंपळ, जागा मोठी शीताळा, गावाबाहेर येताळ, बार्शी वाट कडाला फिरंगाईच्या जवळ, तराटीच्या झाडाला बिरोबाचं देऊळ, ओव्या गातो सदर, जन्म दिल्या माताचा आधार. माझ्याबरोबर भक्त इर्ल्याचे आहेत, खेरडे बोर्डेचे आहेत, कळंब तालुक्यात आहेत, बार्शी तालुक्यात आहेत, परंडा तालुक्यात आहेत. माझ्या भावाचे भक्त सर्व माझ्या संघ पट्टणकडोलीच्या वारीला आलेले आहेत. चल बिरदेवाचं.
किती वर्षापासून येत आहे?
मी बघा, जसा माझा जन्म झाला 5 वर्षाच्या, माझ्या आईवडिलांनी मला लहानपणापासून जी वारीला घेऊन आले आहेत ते आतापर्यंत माझी वारी चालू आहे. माझं वय 55 वर्ष आहे. माझी काय वारी बंद नाही.
कुठलं गाव तुमचं?
माझं बार्शी तालुक्यात मळेगाव, बिरुदेव रामा मदने माझं नाव आहे.
वगैरे करता?
मी धनगरी ओव्या म्हणतो, शेळ्या मेंढ्या राखतो, आला भंडार तर लोकांच्या देवदेवाला जातो, सर्व कार्य पार पाडून देतो. सर्व देवाचा, इट्टल बिरदेवाचा, फरांडे बाबाचा, हुलजीत माळेंगा रायाचा, देव बाळूमामाचा, समध्या देवाचा आशीर्वाद माझ्यावर आहे. ठोल बिरदेवाचं.
मेंढीबाईचं एक कात्रण, त्याच्यावरती गीत लिहिलेलं आहे, ते म्हणून दाखवा.